Ramakrishna Hari मंडळी.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
मी Tumcha Satish.
मी प्रसाद धुमाळ.
मी शुभम.
अं, तर फायनली आम्ही काल पंढरपूरमध्ये पोहोचलो आणि अं, श्री पंढरीनाथाच्या कृपेनं आमचं जवळपास बारा तासामध्ये दर्शन झालेलं आहे. ते पण चरण दर्शन पांडुरंगाचं केलं आणि आता आम्ही आमच्या मुक्कामी ठिकाणावर बसलेलो आहोत. तर सहज बसल्याच्या नंतर मनात एक विचार आला की बाबा वारीतील एक्सपिरियन्स आम्ही तुम्हाला शेअर करावा म्हणून आम्ही हा व्हिडिओ बनवत आहोत. तर प्रथमतः मला एक गोष्ट सांगायची म्हणजे की हा जो प्रसाद धुमाळ आहे हा माझा मावस भाऊ आहे आणि व्हिडिओची सुरुवात करताना जसं की अं, म्हणा मला जर थोडी बोलण्याची शैली आहे आणि अं, मला जशी बोलण्याची शैली आहे तसं माणसाला बोलणं आल्याच्या नंतर चालत नाही, पण त्या व्हिडिओ मागे थोडी एडिटिंग पण लागते, त्यामध्ये म्युझिक ऍड करणं, कोणत्या क्लिप घेणं. तर प्रसाद आणि शुभमदा, मागच्या आपण एकवीस दिवसापासून आपण पंढरपूरची वारी म्हणजे की स्टार्टिंगला आम्ही मागच्या चौदा जूनला आम्ही आमच्या अर्धापूर गावावरून अ, प- पंढरपूरकडे निघालो होतो. तर चौदा ते एकोणीस तारखेपर्यंत आम्ही आजूबाजूचे देवस्थान हे गाडीमध्ये केले. नंतर आळंदी पासून ते पंढरपूर पर्यंतचा जो पायी प्रवास होता हा आपण पूर्ण केलेला आहे, बरोबर हा. तर ह्या एक- ह्या एकवीस दिवसामध्ये आम्हाला बऱ्याचसा काही अनुभव भेटला, बरेचसे काही वारकरी भेटले. या सर्वांची एक सर्वांची एनर्जी, उत्साह बघून पहिल्या दिवशी जेव्हा आम्ही पंढरपूरची अं, वारी स्टार्ट केली होती, म्हणजे आळंदी ते पहिला ठेपा जो होता आमचा आळंदी ते पुणे, पहिल्या ठेप्यामध्ये आम्हाला खरंच सांगायचं म्हणजे चालायला थोडं जड गेलं. जड गेलं म्हणजे की कसं वाटलं, एक्सपिरियन्स कसा होता नेमका?
माझ्याकडे मी ऍक्च्युली मला वारीमध्ये जाण्याची खूप इच्छा होती. माझा मित्र चार वर्षापूर्वी वारीमध्ये गेला होता, पण त्या तेव्हापासून माझी इच्छा होती की वारी मला करायची. यावर्षी मी पूर्ण अं, मनाने ठरवलं होतं की वारी यावर्षी करायचीच आहे. माझ्याकडे कुठलीही दिंडी नव्हती, मी असंच निघणार होतो वारी मध्ये येण्यासाठी. बट लकीली मी सतीशचा अं, एक स्टेटस पाहिलं आणि त्याला कॉल केला की सतीश, अं, तू कुठे आहे आता सध्या वारीमध्ये? तो बोलला की वारीमध्ये आहे. मग मी लगेच अं, बोललो त्याला मी आता निघतोय लगेच आणि तुझ्याकडे येतोय, मी मला पण वारी करायची आहे. बरं झालं तुझ्या एक अं, साथीने मला एक दिंडीमध्ये सहभागी होण्याचा एक अं, सहभागी होण्यासाठी मिळेल आणि अशा प्रकारे माझी दिंडीची सुरुवात झाली. आणि मी जेव्हा आळंदीला आलो तेव्हा आमचा स्टॉ एक आळंदीमध्ये आमचा मुक्काम होता. मुक्काम एकोणीस तारखेला संध्याकाळी तिथे आमचा मुक्काम झाला आणि वीस तारखेला सकाळी सकाळी दोन वाजता दोन वाजता कधीही न उठलेला हा शुभम सकाळी दोन वाजता उठला आणि पायी चाल चालायला सुरुवात झाली. पहिल्या दिवशी माझ्याकडे शूज होते आणि खूप मोठा पाऊस सुरू झाला पहिल्याच दिवशी आणि त्यामुळे माझा शूज पूर्णपणे भिजला. त्यामुळे मी माझा शूज गाडीमध्ये टाकलो आणि पायी without any shoes, without any चप्पल मी चालत निघालो.
चप्पल.
मला वाटलं की पुढे आपण गेल्याच्या नंतर एखादं शॉप वगैरे मिळाल्याच्या नंतर आपण काहीतरी चप्पल वगैरे घेऊ, पण सकाळी दोन वाजता सुरू झालेला प्रवास आमचा पुण्यामध्ये जवळपास मला वाटते
चप्पल वगैरे घेऊन. दहा अकरा वाजता अकरा वाजता अकरा का बारा वाजता पोहोचल्या.
हा बारा वाजता पोहोचलो, पण दुकानावर रस्त्यावरती उघडे नव्हते, त्यामुळे सतरा ते अठरा किलोमीटर मी अनवाणी पायाने चाललेलो आहे. पण त्रास काय वाटला नाही. सुरुवातीला थोडस असं वाटलं की बाबा अं, एक पंधरा किलोमीटर काही त्रास वाटला नाही, पण नंतर हळूहळू त्रास सुरू झाला, कारण सवय नाही. पण निघालो वारीला, सगळ्यांसोबत चालत गेलो चालत गेलो. सुरुवातीला आमचा आळंद पुण्यातला मार्केट यार्ड हा स्टॉप पोहोचला आणि तिथे पोहोचल्यानंतर आम्ही पूर्णपणे विश्राम घेतला, झोप काढली.
मुक्काम. दिवसभर एक प्रसाद बद्दल एक गोष्ट सांगतो. आळंदीचा पहिला मुक्काम होता मित्रांनो. सकाळी सकाळी दोन वाजता मी प्रसादला उठवलं, शुभमदाला बी उठवलं. शुभमदाचं प्रतिक्रिया शुभमदाची प्रतिक्रिया ही नॉर्मल होती, पण प्र- प्रसादचं म्हणणं काय होतं, ए सतीश भाऊ, हे बॅगा बिगा मी कोणत्याच घेणार नाही, माझ्याच्यानं चाललं होत नाही बरं. <laughs> मी म- मला वाटलं की बाबा अरे आमचा माणूस आता थोडा दमते की काय की, पण आळंदी ते पुणे हा अठ्ठावीस किलोमीटरचा प्रवास हा प्रसाद न थांबता फर्स्ट टाइम लाईफ मध्ये अठ्ठावीस किलोमीटर चालला. तर प्रसाद, तुला काय वाटलं होतं पहिल्या अं, ठेप्यावरून आपल्याला?
रात्री दोन वाजता उठिले, चला म्हणले निघायचंय, निघाल्या.
हं.
सुरुवातीला काय वाटलं नाही, मला वाटलं होय ना काय की चाललं, चालत चालत राहिल्या.
हं.
रस्ता काय संपदा संपच ना, चालत गेल्या चालत गेल्या, भजन कीर्तनाच्या आनंदामध्ये काही कळतच नाही की आपण कधी पोहोचलो.
थोडस मनामध्ये कंटाळा येत होता.
मग तिथं जाऊन अशी झोप काढली की बारा तासानंतरच उठल्या.
असा होता प्रसादचा पहिला अनुभव. त्यानंतर मग आम्ही म्हणजे की ह्या वारीमध्ये समजा हे म, दिंडीसोबत चालत राहिलो, दिंडीसोबत चालत राहिलो, या टाळ मृदंगाचा आवाज, या हरिपाठ तुका म्हणे बोला पंढरीनाथ महाराज की जय, या जय घोषात चाललो की पुंडलिका वरदे श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. या भजन कीर्तनामध्ये आम्ही म्हणजे की आमचा जवळपास मी कॅल्क्युलेट तर केलं नाही, पण दोनशे वीस का दोनशे तीस किलोमीटर आळंदी ते पंढरपूर हा प्रवास आहे. आम्हाला एकवीस दिवस लागले. आणि हे कसे एकवीस दिवस कळा म्हणजे ह्या हे एकवीस दिवस कसे संपले आम्हाला पता पण लागला नाही. पहिल्या दिवशी फक्त पायाला त्रास झाला होता, झाला होता की नव्हता
बरोबर, एकदम बरोबर.
पहिल्या दिवशी फक्त त्रास झाला.
पहिल्या दिवशी? त्यानंतर या पांडुरंगाच्या भक्तीमध्ये, अं, पांडुरंगाच्या भक्तीमध्ये केव्हा आम्ही आळंदी ते पंढरपूर पायी चालत राहिलो हे कळालंच नाही. आणि मित्रांनो खरंच सांगतो, आयुष्यामध्ये एकदा तरी पंढरपूरची वारी तुम्ही करा, कारण तुम्हाला सांगतो लाईफ मधला सगळ्यात बेस्ट एक्सपिरियन्स तुम्हाला मिळतो. सकाळी आपण घरी कधीच कोणी आपल्याला सकाळी दोन वाजता उठवत नाही. सकाळी दोन वाजता उठणं, हा, आणि नंतर हे तुम्ही माझ्या मागे बघू शकता पाल, हे पाल स्वतः घरी करून गाडीमध्ये टाकणं. सकाळी सकाळी पालवाले येतात आणि उठवतात, उठा रे पाल उठ, उघडायचे पाल उघडायचे.
मजेची मजेशीर गोष्ट म्हणजे आपण घरी आपले आई वडील भाऊ बहीण आपल्याला उठवतात, किती आवाज दिला तरी आपण उठवत नाही, पण इथे एक आवाज दिला की एका आवाजात आपण गडबडून उठतो.
हा.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे आम्ही जेव्हा पुण्यावरनं मार्केट यार्डवरनं निघालो तेव्हा आमच्या सोबतचे जे माऊली होते त्यांनी असं ठरवलं की मी म्हण मी घोषणा घेतो किंवा मी माऊली माऊलीचे कीर्तन माऊलीचा जयघोष म्हणतो, माझ्या मागे तुम्ही म्हणा. मग त्यांनी सुरुवात केली. त्यांनी दोन तीन जयघोष घेतले माऊलींचे. तिसरा जयघोष मोठा घेतला. हा मोठा जयघोष म्हणायला सुरुवात म्हणायला थोडं सुरुवातीला अडचण गेली. तो जयघोष असा होता, निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम. हा जयघोष होता. हा जयघोष सुरुवातीला घ्यायला खूप अवघड गेलं, पण आता आम्ही जयघोष पूर्णपणे म्हणू शकतो, कारण की आम्ही इतक्या वेळेस हा जयघोष बोललो की आम्हाला हा जयघोष पूर्णपणे पाठ होऊन गेला.
पूर्णपणे घेऊ शकतो. एकवीस दिवसाचा प्रवास. खरं सांगतो मित्रांनो, आयुष्यामध्ये पंढरपूरची वारी म्हणजे की आळंदी ते पंढरपूर एकदा तरी तुम्ही आहे की नाही एक्सपिरियन्स घ्या. कारण सांगतो तुम्हाला, सकाळी आपल्याला कोणी तुम्हाला घरचे कोणीच कधीच कधीच उठवत नाही. सकाळी दोन ला उठायचं, दोन ला उठून फ्रेश मस्त थंडगार पाण्याने आंघोळ करावं लागते, करावं लागते की नाही? हा, तर मग थंडगार पाण्याने आंघोळ करायची, तोंड बिंड धुतलं, चहा वगैरे काही नाही, या रस्त्याने निघायचं पांडुरंगाच्या.
एकदम बरोबर.
आपल्याला माहित आहे उद्याचा आपला प्रवास हा वीस किलोमीटरचा आहे, पण हा कधी कधी तुम्हाला कंटाळा येणार नाही. वीस किलोमीटर तुम्हाला कधी पोहोचाल तुम्ही. सकाळी जर दोन ला तीन तीन वाजता आम्ही ठेप्यावरून निघायचो. तीन वाजता निघाल्याच्या नंतर सकाळी दहा पर्यंत आमची पूर्ण दिंडी आमच्या दुसऱ्या ठेप्यावर म्हणजे की समजा आळंदीहून निघालो तर पुण्याला जाऊन आम्ही पोहोचलो पोहोचायचो. तर असा प्रवास होता मित्रांनो. जाग्या जाग्यावर खरंच सांगतो, या पांडुरंगाची भक्ती एवढी चांगली आहे आणि लोक इतके पांडुरंगाचे भक्तिमय म्हणजे भक्तीमध्ये प्रसन्न आहेत सगळं, म्हणजे की तुम्ही सांगू शकत नाही. आम्हाला आळंदीपासून ते पंढरपूर पर्यंत पाण्यासाठी किंवा म्हणा सकाळी नाश्त्यासाठी चहासाठी एक रुपया खर्च व्हायला लागला नाही. खरं म्हणतात की श्रीमंत श्रीमंत लोक बालाजीला जातात आणि जे आपले गोरगरीब वारकरी बिचारे शेतकरी माणसं जे आहेत ते फक्त पंढरीला येतात. कारण गरीब गरिबांचा विठू आणि रखुमाय, कारण आपल्या माय बापाला जशी की आपली काळजी राहते तसंच ह्या विठू माऊलीला पण आपली काळजी असते. बऱ्याचशा लोकांच्या मुखाकडून मी ऐकलंय की पंढरपूर सोडून या एकवीस दिवसाच्या वारीमध्ये विठुराया पंढरपूर सोडून सोबत आपल्या वारकऱ्यांसोबत राहतात.
आम्हाला तर काही अनुभव नाहीये, पण आम्ही जेव्हा पायी चालायला सुरुवात केलं तेव्हा मोठे दहा दहा पंधरा पंधरा वीस वीस वर्ष वारी करणारे किंवा त्यापेक्षा जास्त वर्षापासून वारी करणारे आमच्या मायमाऊली आम्हाला त्यांचा अनुभव सांगत होते की तुम्ही विचार करू शकणार नाही. एक आम्हाला वाटेमध्ये पंच्याऐंशी वर्षाची आजी मिळाली होती. ती आजी वयाच्या पंचवीस वर्षापासून म्हणजे जवळपास पन्नास एकावन्न वर्ष झालं ती वारी करते.
वारी करायची.
ती माऊलीकडे बघून तुम्हाला वाटणार देखील नाही तिला ती म्हणजे चालते का धावते का पळते.
तिचा अनुभव तिच्याकडे बघून आपल्याला वाटतं की भाई ती एवढं चांगलं पळू शकते, चालू शकते, तर आपण का नाही? अशा प्रकारे आपल्याला खूप सारे अनुभव, खूप सारे माय माऊली मिळतात, त्यांच्याकडे बघून आपल्याला एक इन्स्पिरेशन, मोटिवेशन मिळतं आणि आपण देखील चांगल्या प्रकारे चालू शकतो. आपल्याला जरी चालण्याची इच्छा होत नसेल, पाय दुखत असतील, पायाला काही दुखापत झाली असेल तरीही देखील कसला कसलाही विचार न करता, कसलीही त्रास न सहन, कसलाही त्रास जरी होत असेल तरी सहन करून आपण पुढे चालत राहतो.
सहन करू
हे फक्त विठुरायाच्या भक्तीमुळे आणि वारकऱ्यांमुळे.
श्रद्धेमुळे वारकऱ्यांनी. आणि सांगायचं म्हणजे की जाग्या जाग्यावर मित्रांनो, मी आळंदीपासून सुरुवात केली होती, तुम्हाला सांगायलो, जाग्या जाग्यावर तुम्हाला चहा, नाश्ता, जेवण. अहो हे दिंडी, आम्ही तरी दिंडीमध्ये होतो, असे बरेचसे लाखो वारकरी आहे की नाही मित्रांनो, खिशामध्ये एक रुपया न घेता फक्त दोन कपडे घेऊन वारीला निघालेले आहेत. आणि मी प्रत्येक जवळपास चार पाच माणसांना किंवा वारकऱ्यांना, आपल्या माय माऊल्यांना विचारलो की माऊली तुमच्या पा- सोबत मोठी मोठी बॅग दिसत आहे, तुम्ही कोणत्या दिंडीमध्ये आहात काय? तर त्यांनी काय म्हणलं की बाबा ह्या वारीमध्ये दिंडी लागत नाही ना काही लागत नाही, फक्त पांडुरंगाच्या आशीर्वादाने आम्ही आम्हाला प्रत्येक जाग्या जाग्यावर आम्हाला जेवायला भेटतं. प्रत्येक वारकरी किंवा जे ज्या गावी आम्ही राहायला जातो, ज्या गावचा ठेपा असतो, तिथले जे माऊली भक्त असतात ते प्रत्येक जण घरी तुम्हाला जेवायला बोलवतात. जेवायला बोलवल्याच्या नंतर तुम्हाला आंघोळीसाठी सोय, तुमची राहण्याची, मुक्कामाची सगळी सोय, सकाळी चहा नाश्ता करून तुम्हाला घराच्या बाहेर पाठवतात मित्रांनो. आणि असं आहे की या वारीमध्ये काय आहे, एक काय म्हणावं की सुपर पॉवर म्हणा काहीतरी, की तुम्ही कितीही चालाव, कितीही थकून जा, पण जसं प- मुखातून तुमच्या माऊलीचं आणि विठुरायाचं नाव निघते, तुमच्या अंगामध्ये अशी एनर्जी येते की सांगूच नका. जसं आम्ही पंढरपूरला पोहोचलो, पंढरपूरला पोहोचलो, अं, वाखरीपासून ते पंढरपूर जवळपास बारा ते तेरा किलोमीटर होतो. हा पोहोचलो सकाळी सकाळी पोहोचल्याच्या नंतर चंद्रभागेमध्ये आंघोळ केली. आंघोळ केल्याच्या नंतर एवढी एनर्जी अंगामध्ये आली. सकाळी सहा वाजता आम्ही चंद्रभागेमध्ये आंघोळ्या केल्या आणि सकाळी सकाळी सात वाजता आम्ही पंढरपूरच्या म्हणजे की विठुरायाच्या दर्शनाच्या रांगेमध्ये लागल्या.
आणि एक सांगायचं म्हणजे आम्ही जेव्हा पंधरा ते वीस दिवस चालत होतो, आमचे चेहरे म्हणा किंवा आमचा जो हुलिया होता पूर्णपणे काळा झाला होता. आणि जेव्हा आम्ही चंद्रभागेमध्ये डुबकी मारली, डुबकी मारून बाहेर निघालो तेव्हा आमचा चेहरा पूर्णपणे बदलला. आम्ही जेव्हा सुरुवातीला ज्या प्रकारे जसे होतो तसेच बनलो आम्ही परत. म्हणजे असं वाटलं की बाबा इतक्या दिवस चाललेलं सगळं आम्ही काय म्हणता येईल, हा सगळं धुवून गेलं.
पाप म्हणा, काही काही म्हणा, सगळं धुवून गेलं. तर मग अं, आणि हे सांगायचं म्हणजे की वारीतला एक्सपिरियन्स मेन, सकाळी दोन ला उठल्या रावट्यामध्ये, अं, सकाळी सकाळी थंड पाण्यानं आंघोळ्या करा, आ आपापले आचरण, कपडे धुणं. घरी आपल्याला आई मम्मी म्हणा, दीदी म्हणा, कोणी ना कोणी आपले कपडे बिपडे धुते, पण इथं कोणी नाही. आणि खरं सांगतो, अंगाला साबण नाही ना काही, अं, अंगाला साबण म्हणा, तोंडाला कोणत्या पण पाण्यानं, थंडगार पाण्यानं आंघोळ करायची.
करायची.
कुठं ओढा दिसो, कुठं कॅनल दिसो, कुठं नदी दिसो, कुठं ही विहीर दिसो, त्याच्यामध्ये जायचं, एक डुबकी मारायची, निघाले. ना साबण ना फेस वॉश ना काय. आपण घरला सतराशे बहात्तर नमुन्याचे आपण फेसला कोणत्या साबणी लावा, कोणते फेस वॉश वापरा, असं काही नाही मित्रांनो. इथं फक्त एक पांडुरंगाच्या नावानं, पांडुरंगाचं नाव घ्यायचं, जय रामकृष्ण हरी म्हणायचं, पाण्यामध्ये डुबकी मारायची, बाहेर निघायचं. आपापले अंडरवेल म्हणा, कपडे म्हणा, पिळून खांद्यावर घ्यायचे ना. तिथं कुठं वाळू घालायला, कपडे वाळू घालायला चान्स नव्हता, काय नव्हता, वेळच नाही, फक्त ठिकाणावर पोहोचायचं.
वेळच नाही ना आपल्याला, आपल्याला आपल्या ठिकाणावर पोहोचण्याचीच ओढ असते.
हा, म्हणून सकाळी सकाळी तीन वाजता आंघोळ केली, आपली अंडरवेल ना ही जसं जशी आता मी अशी अंगावर टाकली तसंच ती अंडरवेल बी आपल्या अंगावर टाकायची. इकडे साईडनं शर्ट, टी शर्ट काय ते तुमचा नाईट पॅन्ट टाकला की निघाल्या कुठं आपल्या आपल्या वाटानं वाटाने निघत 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 मग पांडुरंगाच्या भक्ती भक्तीमध्ये आपण पोहोचल्या. पोहोचल्याच्या नंतर आल्याच्या नंतर आपापल्या पालामध्ये हे नाल्या वगैरे खोदायच्या, बॅनर टाकायचं, जागा कुठं कुठं को- कोणत्या कोणत्या जागे म्हणजे पाला जिथं आपण पाल टाकता तिथली जागा समान नसते, मग तिथून आम्ही कोरत गेल, त्या खोऱ्यानं जरा साफ करायची जागा, त्यानंतर थोड्या थोड्या आजूबाजून नाल्या काढून घ्यायच्या, अशा बऱ्याचशा गोष्टी. आणि मग स्वतः अंथरण वितरण टाका आणि झोपा. आणि हा हे बघा, दिवसभर चालल्याच्या नंतर आपल्याला घरी बघा किती मोबाईल बघायची सवय राहते, रात्री बारा बारा एक एक वाजेपर्यंत झोपत नाही माणूस. पण इथं पांडुरंगाच्या कृपेने काय की काय नाही की अशी झोप शांत रात्री झोपेमध्ये आपल्या दुनियाचे विचार येतात, इकडलं तिकडलं, मग हे केलं तर काय होईल, मग आता पुढे शिक्षण चालू आहे, मला नोकरी लागेल की नाही, हे आणि ते, अशा दिमागाला दुनियाचं टेन्शन राहते. पण ह्या इथं अशी एक भक्ती आहे आणि काय की तुम्ही घरचं सगळं सगळं मी अं, सगळं म्हणजे की तुम्ही विसरून जाता. आल्याच्या नंतर जसं संध्याकाळी आपलं जेवण झालं, फक्त लांब पडायला उशिरा तुम्हाला पाच मिनिटामध्ये झोप लागून जाते ना, तुम्हाला कुठला ताण ना तणाव ना काहीच काहीच नाही मित्रांनो. असं काय की काय नाही, या वारीमध्ये लय म्हणजे की भारी एक्सपिरियन्स भेटला. आणि बऱ्याचशा गोष्टी म्हणजे की आमचे महाराज भेटले आम्हाला, महाराजांनी चार अनुभवाच्या गोष्टी शिकवल्या म्हणा की आपल्यासोबत बरेचसे वयोवृद्ध माणसं किंवा आमच्या माऊल्या होत्या, ते आम्हाला बऱ्याचशा काही गोष्टी, पांडुरंगाचे चमत्कार, एक्सपिरियन्स, सगळ्या गोष्टी सांगत आले. की एक किस्सा तर सांगितला की म्हणे इथं पुण्याच्या जवळजवळ एक शेतकरी होता, त्यांना एका आपल्या वारकऱ्याला, म्हणजे खूप जुनी गोष्ट आहे म्हणे, त्यांच्या त्यांच्या आजीनं सांगितली होती म्हणे त्याला की एका वारकऱ्याला त्याच्या शेतामधलं त्यानं ऊस तोडून खालता तर त्याला बांधून मारलं होतं म्हणे. तर पूर्ण पुण्यामध्ये, पूर्ण शेतामध्ये, पूर्ण आजूबाजूच्या पूर्ण परिसरामध्ये एक वर्ष पाणी पडलं म्हणे. पण वारी त्या ज्या वारक म्हणजे की ज्या शेतकऱ्याने वारकऱ्याला मारलं होतं त्याच्या शेतामध्ये पाणी पडलं नव्हतं म्हणत. तर जवळपास त्या वर्षी त्याला अं, आदल पांडुरंगानं काय त्याच्या स्वप्नामध्ये बसू येऊन काय आदल घडवली ते माहित नाही. पण तेव्हापासून तुम्ही ह्या आळंदी ते पंढरपूर पर्यंत तुम्ही शेतामधून अं, शेत कोणाच्याही शेतामध्ये तुम्ही काही खा, मलमूत्र करा, काही पण करा, घाण करा, कोणाच्या विहिरीमध्ये पवा, साबण लावून आंघोळ्या करा, काही करा, तुम्हाला एक तरी शेतकरी तुम्हाला काहीच बोलणार नाही, कोणा शब्दानं बोलणार नाही. उलट म्हणतो, माऊली तुम्हाला अजून काय पाहिजे का हो, तुम्हाला काही खायचंय का हो, तुम्हाला काही चहा करू, नाश्ता करू, असे अशा म्हणजे की गोष्टी घडत आल्यात. आणि ख- वारकरी तर एवढे मनमिळाऊ आहेत, आपल्या सगळ्या जुन्या गोष्टी सांगत सांगत अं, नवीन नवीन गोष्टी आमच्याकडून काही शिकल्या त्यांनी, आम्ही त्यांच्याकडून काही गोष्टी शिकल्या. आणि तसंच आम्हाला इथल्या या आळंदी ते पंढरपूर पर्यंतच्या या शेतकरी म्हणा, इथले राहणाऱ्या लोकांचं पण खूप सारं प्रेम भेटलं. प्रत्येकाच्या तोंडामध्ये आमच्यासाठी माऊली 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 ह्याच गोष्टी होत्या. पण आणि पुण्यामधला एक एक्सपिरियन्स सांगतो. मी सायंकाळी सहा वाजता माझ्या मित्र आलता पुण्यामधला, त्याला भेटायसाठी मी अं, सिंहगड इन्स्टिट्यूट कडे गेलतो मित्रांनो. तर तिथं म्हणजे की एक अं, अक्षरशः एक मा- माऊली म्हणा किंवा दादा आले, त्यांनी गाडी थांबवली. गाडी थांबवली आणि पहिल्यांदा म्हणले की चप्पल काढ. मला वाटलं चप्पल काढ म्हणायत म्हणजे का मला का मारतात बिरतात की काय बाबा, माझ्या अंगावर हे माऊलीचा पूर्ण ड्रेस म्हणा दस्ती पूर्ण गंध वगैरे लावून होता आणि चप्पल काढ म्हणले. आणि मला वाटलं पहिल्यांदा मी हे मारतात की काय की. मग मी म्हणलं दादा कशामुळे चप्पल काढ म्हणाल्या. अहो माऊली तुम्ही चप्पल तर काढा म्हणले. मग मी म्हणलं अरे बाप्पा हे मला काय मारतात की काय की, मी चप्पल काढून मलाच मारतात काय की. मग मी म्हणलं माऊली कशामुळे काढायची चप्पल, ते म्हणले काढा. मग जशी मी चप्पल काढली स- अक्षर अक्षरशः ते माऊली बिचारे ते दादा असं दंडवत घेऊन पूर्ण लांब होऊन त्यांनी माझ्या पाया पडल्या आणि माऊली म्हणले मला पायानं मला चालता येत नाही, पण तुम्ही पूर्ण वारी करायला ना पंढरपूरची. मी म्हणलं हो. तर त्यांनी मला म्हणजे पूर्ण पाया पडल्या, दोनदा पाया पडल्या माझ्या. माऊली म्हणला माझ्याच्यानं काय येणं होत नाही, पण तुम्ही माझ्यासाठी पंढरपूरला जाऊन फक्त तुम्ही जाऊन जरी आशीर्वाद घेतला तरी मला माझा विठुराया ह्या जागेवर भेटला. म्हणजे की भाविकांची एवढी श्रद्धा आहे मित्रांनो, आपण वारकरी म्हणून जर गेला तर आपल्याला एवढं मान सन्मान अरे सांगूच नका. तुम्ही तुम्ही जाग्या जाग्यावर जा, गावातून जर जाऊ लागल्या तर कोणत्याही गावातल्या महिला बाहेर येऊन म्हणतात माऊली या की आमच्या इथं चहा प्या, अं, माऊली तुम्हाला आंघोळ करायची असली तर आमच्या इथे येऊन आंघोळ्या करा, माऊली तुम्हाला जेवण करायचं असलं जेवण करा. जाग्या जागेवर म्हणा या प्रत्येक जागेवर आम्हाला चार्जिंगसाठी बोर्ड, त्याच्या घरामध्ये मोबाईल लावून, म्हणजे की आपलं जसं घर राहते तसं आम्ही त्याच्या घरामध्ये वावरू लागल्या होत्या. जराशी चाराण्याची त्यांनी म्हणजे आमच्यावर शंका घेतली नाही ना काही नाही. त्यांनी त्यांनी आमच्या रूपामध्ये एक पांडुरंगच बघितला की काय की असं ते आम्हाला ट्रीट करत होते. शब्दा शब्दामध्ये माऊली माऊली. अरे दादा मी खोटं बोलत नाही, एवढा भारी एक्सपिरियन्स आहे पंढरपूरच्या वारीमधला. तुम्ही आहे की नाही आयुष्यामध्ये मित्रांनो, जेन्युअनली सांगतोय पूर्ण मनातून अंतकरणातून की हा पंढरीचा जो सोहळा किंवा पंढरीची जी वारी आहे हा सुख सोहळा स्वर्गी नाही, वैष्णवांचा मेळा आनंदवारी ह्याला का म्हणतात मला हे पंढरीची वारी केल्याच्या नंतरच कळालंय. आज आमचा इथं म्हणजे की अं, उद्याचा आमचा इथला, सॉरी, परवाचा आमचा इथला लास्टचा ठेपा राहील. पंढरीची वारी परवाच्या दिवशी आमची संपून जाईल. पण हे अनुभव, इथल्या गोष्टी शिकलेल्या आणि ह्या लोकांचं प्रेम मी आयुष्यामध्ये कधीच विसरू शकणार नाही. कारण अहो खरंच, अहो कोणाच्या घरी तांब्यावर पाणी मागायला जरी गेलं तर लोक नसनस करतात, पाणी देत नाहीत, चार्जिंग लावणार. भाकरीचा तुम्ही येरवाळी जा, आपल्या इकडं कुठं कुठं पण जा, भाकरीचा एक तुकडा मागा, ती बा- बाई म्हणा, माय माऊली म्हणा, शंभर वेळेस विचार करते, कुठला आला असेल माय, याला देऊ की नको, काय बाई घरला चोऱ्या बिऱ्या करायला आला असेल, लक्ष ठेवून असेल. पण इथं असं नाही. या वारीमध्ये कोणाच्याही घरी जा तुम्ही, मी आता जरी कोणाच्या घरी जरी जाऊन म्हणलं की माऊली मला चहा चहा प्यायची, माऊली चहा करता का, ती माऊली मला पहिल्यांदा एक ग्लास पाणी आणून देईल, मग नंतर बसवेल तिच्या घरामध्ये नेऊन, मग ती चहा करून आणखीन विचारेल की मा- माऊली तुम्ही जाऊ नका, जेवण करूनच मजा करून जा, आणि वाटलंच तर आमच्या इथं झोपा, उद्या सकाळी आंघोळ्या करून जा. म्हणजे की एवढी भक्तिभाव या लोकायला इथल्या पंढरपूरची म्हणजे की विठुरायाची हाय. और सांगूच नका मित्रांनो, तुम्ही तुम्ही बी एक्सपिरियन्स केले, तू सांग बरं दादा की कसं होतं एक्सपिरियन्स हा, म्हणजे की या लोकांचा प्रेम तुला तुला कसं वाटलं काय नाही?
सांगायचं म्हणलं तुम्हाला तर अं, आम्ही जेव्हा घरून निघालो होतो तेव्हा काही माहिती नव्हतं आम्हाला की बाबा काय होईल एक्झॅक्टली, कसं होईल, काय कसं असणार आहे, कुठं राहायचं. तर हा.
म्हणजे आम्ही वारीचं काहीच प्लॅनिंग केली नव्हती बरं, की डायरेक्ट निघालो. प्रसादला फोन केलता, प्रसाद म्हणलो आपल्याला यावर्षी पंढरपूरची वारी करायची. तर प्रसाद म्हणला मै पेपर आहे तर हे आहे तर येतील, मै पेपर येतील, मग कसं करावं? मी म्हणलो तू फक्त वारीला चल, पेपर वगैरे काही येत नाहीत, पांडुरंगाच्या कृपेने पेपर आला नाही. त्याने एक स्टाफ सिलेक्शनचा काहीतरी फॉर्म भरला होता, त्याचा काय पेपर आला नाही, काही नाही. आणि आमची आता उद्या परवाच्या दिवशी वारी कंप्लीट होणार आहे. आणि प्लॅनिंग वगैरे वगैरे काहीच नव्हती, फक्त आम्ही काय केलं की चार कपडे बॅग मध्ये बांधले, आईनं थोडे काटेशेव आणि शंकरपाळे करून दिले होते आणि थोडा चिवडा, बस एवढ्यावरच आम्ही पंढरपूरच्या वारीला निघालो. पप्पाची परमिशन घेतली, पप्पा मी जाऊ का? प- पप्पा बी म्हणले की तू जाय बाबा. आणि खरंच सांगतो, मी माझ्या घरातला पहिला वारकरी आहो, तर त्यामुळे माझ्या घरच्यांना बी वाटलं की यार पोरग करायले पंढरपूरची वारी पायाने जातो म्हणाले. मग आई म्हणाली की बाबा तू जाय जाय जाय. म्हणजे आजी म्हणा, म्हणजे आईची आई सांगू लागली की असा असा एक्सपिरियन्स भेटते. मला आणखी म्हणजे उत्साह वाढू लागला होता की वारीमध्ये मला खरंच एवढं एवढं अनुभव अनुभवायला मिळणार आहे. अरे खूप साऱ्या गोष्टी होत्या आणि मी तेवढा म्हणजे की त्या मनाने त्या ऊर्जेने मी निघालो आणि खरंच ते माझ्यासोबत तसंच घडत राहिलं आणि सगळ्या गोष्टी सुरळीत चालल्या. आणि आता फायनली आम्ही म्हणजे आमची पंढरपूरचा पूर्ण प्रवास कंप्लीट केलेला आहे. उद्या आषाढीची एकादशी आहे, आम्हाला उपवास आहे. परवाच्या दिवशी आम्ही हा उपवास सोडून आ- आम्ही आमच्या वाटेवरती निघणार आहोत.
आम्ही आमच्या वाटेवरती.
म्हणजे की अर्धापूरला म्हणा, शुभम दादा छत्रपती संभाजीनगरला, अर्धापूरला गेल्याच्या नंतर तिथून आमचा प्रसाद सिडको अडको गोपाळ चावडीला जाईल. आणि असाच अं, हा होता आमचा प्रवास. आणि तुला एक्सपिरियन्स थोडा तुझा पण एक्सपिरियन्स तू सांग.
आणि सतीश, हा मी तुला सांगतो, तू जसं बोलला की तुझ्या घरातला तू पहिला वारकरी आहे, तसं मला वाटतं माझ्या घरातला पण मीच पहिला वारकरी आहे. आणि आमचा हा प्रवास खूप खूप चांगला होता, खूप चांगल्या प्रकारे आम्ही हा प्रवास पूर्ण केला. आळंदी ते पंढरपूर हा पूर्ण प्रवास आम्ही आमच्या शेवटी विठुरायाच्या पायावरती माथा आमचं डोकं ठेवून हा आमचा प्रवास पूर्ण केला. आणि हा आम्हाला अनुभव आहे ह्या आमच्या प्रवासाचा, कारण आम्ही आमच्या ह्या प्रवासामध्ये ज्या जो अनुभव घेतला हा अनुभव आम्ही आमची आम्ही कितीही सांगण्याचा प्रयत्न केला तरी तुमच्यापर्यंत सांगू शकणार नाही. हा अनुभव जोपर्यंत तुम्ही स्वतः येणार नाही तोपर्यंत तुम्ही स्वतः हा अनुभव जाणू शकणार नाही.
तर आम्ही तिघही तुम्हाला एक वाक्य सांगतो की मित्रांनो, आयुष्यामध्ये पंढरपूरची पंढरपूरची वारी कधीतरी एकदा तरी करा.
आयुष्यामध्ये पंढरपूरची वारी एकदा तरी करावी.
का तर सांगतो तुम्हाला, तुमच्या मागे किती अडचणी असतील, काही गोष्टी असतील, तुम्ही पंढरपूरच्या वाटेला निघा मित्रांनो, तुम्हाला त्या अडचणी आपोआप दूर होतील. जे काही तुमच्यावर संकट आहे ते काहीच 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 तुमच्या मागे हे एकवीस दिवसामध्ये तुम्हाला कोणतीच अं पूर्ण विसरून जाणार, कोणतीच आडी अडचण येणार नाही.
पूर्ण विसरून जाणार.
आणि एकवीस दिवसाचा प्रवास कसा संपून जाईल. आणि त्यानंतर एकवीस दिवसाच्या नंतर आता मी तरी आमचा प्रवास म्हणजे परवाच्या दिवशी संपणार आहे. नंतर ह्या एकवीस दिवसाच्या वारीनंतर माझ्यामध्ये काय बदल येईल, मी एकदा एक ते दोन आठवड्याच्या नंतर व्हिडिओ माझा बनवून मी परत एकदा टाकेल की मला काय अनुभव भेटला, माझ्यामध्ये काय बदल झालेत. आणि अशा बऱ्याचशा काही गोष्टी आहेत की मी या वारीमधल्या हे व्हिडिओच्या माध्यमातून म्हणजे मला सांगणं होणारच नाही, कारण एवढा एक्सपिरियन्स घेतलाय मी, एवढा एक्सपिरियन्स आम्ही घेतलाय पूर्ण आमच्या वारकऱ्यांनी की तुम्ही सांगू शकत नाही. ते रिंगण म्हणा, रिंगण सोहळे, जागोजागेवर माऊलीची पालखी, जाग्या जाग्यावर एवढे भक्त, एवढी विठुरायाची वेळ जाग्या जाग्यावर की अरे सांगूच नका. जिथं पालखी थांबते त्याच्या आजूबाजूला लाखोंची भक्त माऊ माय माऊल्या, लाखो भक्त माय माऊल्या त्या जागेवर असणार. माऊली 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 त्यांच्या म्हणजे की मुखामध्ये एकच आवाज निघणार. अशा काही खूप खूप म्हणजे की खूप बऱ्याचशा गोष्टी आहेत. आम्ही म्हणजे की या व्हिडिओच्या माध्यमातून नंतर आम्हाला शेअर करणं होत नाहीत, पण आयुष्यामध्ये मित्रांनो मी अजून एकदा तुम्हाला सांगायलो, खरंच तुम्ही जर माझे म्हणजे की माझ्या वयाचे जर मित्र असाल, आमचा जर व्हिडिओ जर बघत असाल, युवा पिढीने पिढी जर हा व्हिडिओ जर बघत असेल तर ह्या युवा पिढीला मला एकच सांगायचं, मी बी तुमच्यासारखा तरुण युवा आहे. आयुष्यामध्ये तुम्ही एकदा तरी पंढरपूरची वारी करा मित्रांनो, तुम्हाला कळेल की खरंच काय विठ्ठलाची भक्ती असते आणि काय ते वेड असते माऊलीचं. आणि तुम्हाला सांगतो, संतांची वाणी, संतांचा गोडावा, संतांची भक्ती काय असते. संत उगच विठ्ठल विठ्ठल संत ज्ञानेश्वर महाराज, संत तुकाराम महाराज, संत मुक्ताबाई, संत जनाबाई उगच मुखामध्ये त्यांच्या विठ्ठल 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 नव्हता आणि भक्त पुंडलिकासाठी तो विठेवरी थांबला होता. विचार करा, भक्त पुंडलिक हा दुष्ट आणि पापी होता म्हणे, आणि आई बाबाची त्याने जराशी सेवा केली तर त्याच्यासाठी साक्षात श्रीकृष्ण म्हणजे की आपल्या महाराष्ट्रातले श्री विठुराया हे त्याच्यासाठी प्रकट झाले होते आणि त्याच्यासाठी विठेवरी अठ्ठावीस युगापासून थांबत आहेत. तर आपण तर त्याचे म्हणजे की लेकरच आहोत. तर आपण जरी आपल्या मायबापाची जर सेवा जर केली चांगल्या भक्तीने, चांगल्या मनाभावाने, तर आपल्यासाठी पण आपला विठ्ठल धावून येणार आहे मित्रांनो. तर मी लास्टला शेवटला एकच सांगतो की तुम्ही कितीही देव देव करा, पण पहिल्यांदा प्रथमतः पहिली प्रायोरिटी म्हणा, काही पण म्हणा, प्रथम स्थान सबसे सगळ्यात पहिल्यांदा घेईल मी ईश्वर तर माझ्यासाठी सगळ्यात मोठा आहे, पण त्या ईश्वराच्या अगोदर मला जीने जन्म दिलाय, ज्या बापाने माझं पालन पोषण केले त्याची सेवा करायला विसरू नका. कारण तुम्ही तुम्हाला आयुष्यामध्ये सगळ्या गोष्टी भेटतील, पण माय बाप दुसऱ्यांदा भेटत नाहीत. त्यांची सेवा करण्यासाठी तुम्हाला आयुष्यामध्ये एकच वेळेस हा चान्स भेटतो मित्रांनो. आणि हा चान्स म्हणजे की आजूबाजूच्या ह्या परिसर निघालाय आजकालचं नवीन जनरेशन की आई बाबाला त्रास देणं, मारणं, दारू पिऊन मारतात, बोलतात, हे पण तुम्ही मित्रांनो खरं सांगतोय, आई बाबाला त्रास देऊ नका. तुमची पत्नी जरी तुम्हाला जरी म्हणत असेल की तू तुझ्या मायबापापासून दूर होय, आपण आपलं वायली राहता, हे करूता ते करूता, अशा बऱ्याचशा गोष्टी आजकालच्या बाया बी निघाल्यात. तुम्ही वाईट वाटून घेऊ नका माय माऊल्यांनो, पण आजकालचं जनरेशन निघालंय. तरी ही पत्नी पत्नी तुमच्या सोबत आता आली, पण तुम्हाला जन्म दा तुम्हाला जन्म हे जग दाखवणार तुमचे मायबाप आहेत मित्रांनो. म्हणून आहे की नाही, पहिल्यांदा पहिली प्रायोरिटी सगळं बरेच तुमची पत्नी असेल, तुमचे लेकरं, मूळ बाळ, जोपर्यंत या पृथ्वीवर तुमचे मायबाप आहेत तोपर्यंत तरी माझ्या जीवाला वाटतं की तुमच्या मायबापाची तुम्ही सेवा केली पाहिजे. आणि त्याला की एका नखाच्या नखा एवढा किंवा केसा एवढा पण त्रास त्याला झाला नाही पाहिजे.
आणि.
कारण कधी कधी माय आपली भाकरीचा तुकडा तुम्हाला, एक जर घरात भाकर असली तर ती तुम्हाला देते आणि म्हणते मी आधी जेवण केलो. अशा गोष्टी बऱ्याचशा काही प्रत्येक गोष्टी त्यांनी सॅक्रिफाईस केलेल्या आहेत तुमच्यासाठी, तुमच्या शिक्षणासाठी. तुमचा बाप राब राब राबलेला आहे, जाग्या जाग्यावर त्यांना मजुरी म्हणा, शेतात मध्ये कष्ट केलेले आहेत, कोणाच्या दुकानावर काम केलेलं आहे, स्वतःचा धंदा का होईना त्यांना धंद्यामध्ये, व्यवसायामध्ये, स्वतःच्या व्यवसायामध्ये त्यांना राब राब करून कष्ट करून चार पैसे कमवून तुम्हाला शाळा शिकवलेली आहे. तुम्ही शाळा शिकून तुम्ही या म्हणजे तुमची येणारी बायको म्हणा किंवा तुमच्या पत्नीच्या ऐकण्यावरून, तिच्या पत्नीच्या ऐकण्यावरून तुम्ही तुमच्या माय माय बापाला त्रास देऊ नका. जरी तुम्हाला जरी परिसरामध्ये कोणी दिसत असेल की ते त्याच्या आई बाबांना त्रास देतोय, तर तुम्ही एक चांगला नागरिक म्हणून किंवा एक एक विठ्ठल भक्त म्हणून का होईना त्याला चांगली दोन शब्द शिकवून सांगा, त्याला पटो न पटो, पण आपलं कर्तव्य आहे आपल्या आपल्या पहिल्यांदा मायबापाची सेवा करणे आणि नंतर दुसरी दुसऱ्यांचे जे मायबाप आहेत त्यांची बी आपल्या जेवढी घडेल तेवढी सेवा करायची मित्रांनो. कारण देव कोणाच्या रूपामध्ये भेटेल सांगता येत नाही. आणि सगळेजण म्हणू लागले होते की पंढरीच्या वारीमध्ये एकवीस दिवस पांडुरंग या वाटेवरच राहते आणि देव कोणाच्या रूपामध्ये, एका मुंगीच्या म्हणा, कुत्र्याच्या म्हणा, कोल्ह्याच्या म्हणा, वाघाच्या म्हणा, माणसाच्या म्हणा, लेकराच्या म्हणा, कोणाच्या रूपामध्ये येऊन तुम्हाला दर्शन देऊन जाईल तुम्हाला पता लागणार नाही. आणि खरंच आम्हाला बी आमचा विठ्ठल भेटला असेल, कोण्या आंधळ्याच्या रूपामध्ये, कोण्या लंगड्याच्या रूपामध्ये, माय माऊलीच्या रूपामध्ये, कोणाच्या पण रूपामध्ये येऊन आम्हाला आमच्या विठ्ठलाने आम्हाला दर्शन दिलं असेल. आम्ही बऱ्याचशा माय माऊल्याला मदत केली, वारीमध्ये सगळ्या गोष्टी सुरळीत केल्या आणि आता फायनली आमचा परवाच्या दिवशी हा वारीचा प्रवास संपणार आहे. आणि अजून एकदा सांगतो, मायबापाची सेवा ही सगळ्यात मोठी ईश्वर सेवा. तुम्हाला कोण्या देवाकडे जायची गरज नाही जोपर्यंत पृथ्वीवर मायबाप आहेत. मी आत्ताच आमच्या एका आजोबाचं ऐकलं, जोपर्यंत पृथ्वीवर मायबाप आहेत त्याची सेवा करा. तुम्ही कोणत्याही कुठेही जगातल्या कोण्याही कोपऱ्यात राहा, किती मोठ्या नोकरीवर राहा, किती मोठा पंतप्रधान का होईना, तेवढा नरेंद्र मोदी असून त्याच्या मायेची सेवा त्यांना करते. तर आपण तर साधे चिल्लर माणसं तर आहे की नाही, तुम्ही किती मोठ्या पदावर राहा, कुठेही राहा, माय बापाची सेवा करा. माय बापाला एक दिवसातून एक का होईना फोन लावा, तुमच्या आईला, तुमच्या बाबाला तुमचा हाल विचार पुसा. तुम्ही जर बाहेर देशात राहता, बाहेर गावी राहता, फक्त त्याला काय पाहिजे हो, दोनच गोष्टी प्रेमानं बोला, त्याचा जीव सुखी आनंदी राहते की माय माऊ लेकरानं मला फोन केला, मला बोललं. अशा बऱ्याचशा काही गोष्टी आहेत. अशा माय माऊलीला, आपल्या आई बाबाला तुम्ही असं सुखानं ठेवा, बस एवढंच सांगणं आहे. आणि हा वारीचा एक्सपिरियन्स आम्ही इथंच थांबवतो.
आयुष्य चुकायची
यामध्ये पंढरीची वारी
चुकायची नाही.
नाही.
हे वारी चुकायची नाही. बोला मित्रांनो, पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, महाराज की जय, संत तुकाराम महाराज की जय.
श्री ज्ञान पंढरी की जय, श्री ज्ञानेश्वर महाराज की जय, जय.
तर मित्रांनो, असा होता आमचा पंढरीचा पंढरीच्या वारीचा एक्सपिरियन्स. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा अं, आणि लाईक कर. व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या जवळील मित्रांना, माय माऊल्यांना, जवळपासच्या आसपास जेवढे काही तुमचे मित्र परिवार आहेत त्यांना शेअर करा. रामकृष्ण हरी.
राम रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
तर रामकृष्ण हरी मित्रांनो.